श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आज खूप असा छान व्हिडिओ घेऊन आलेले आहे. कारण पहा, बहुतेक वेळा काय होतं की आपल्या जीवनामध्ये आपल्या खूप साऱ्या इच्छा असतात. काही गोष्टी, काही इच्छांपासून आपल्याला त्रासही होत असतो, तर काही व्यक्तींपासून किंवा इच्छांपासून आपल्याला समाधानही लाभते. तर ज्या गोष्टींपासून किंवा ज्या आपल्या समस्या आहेत, ज्यांच्यापासून आपल्याला त्रास होतो, ज्यांच्यामुळे आपल्या जीवनामध्ये निगेटिव्हिटी निर्माण होते, नकारात्मकता निर्माण झालेली आहे, तर त्या गोष्टी आपल्याला दूर करण्यासाठी आणि ज्या गोष्टी आपल्याला हव्या हव्या आहेत, ज्या इच्छा आपल्याला पूर्ण करायच्या आहेत, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शनचाच एक छान असा उपाय मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेला आहे. पण बहुतेक वेळा काय होतं की आपल्या खूप साऱ्या समस्या असतात की बाबा रे, मला हे आजारपण नको झालेलं आहे, मला या आजारपणातून सुटका पाहिजे, किंवा मी कामाच्या ठिकाणी खूप प्रामाणिकपणे काम करत आहे तरीही मला नेहमीच इथे हिंतेची वागणूक भेटते, किंवा माझं प्रमोशनच होत नाही, मा मी रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय तरीही मला हवा असा पैसा भेटत नाही, किंवा जो काही पैसा भेटतो, जी काही लक्ष्मी येते ती स्थिर नाही, ती चंचल स्वरूपाची आहे, पैसा कुठून येतो कुठे जातो हे कळत नाही, मुलं घरामध्ये माझं ऐकत नाहीत, मला सासू विनाकारण त्रास देते किंवा माझे मिस्टर विनाकारण माझा अपमान करतात, विनाकारण मला त्रास देतात, समाजामध्येही लोक मला हिंतेची वागणूक देतात किंवा तुला काहीच येत नाही, तुला काहीच कळत नाही अशी दूषणे भेटतात, किंवा चार चौघामध्येही भरभरून असं अपमानास्पद वागणूक मिळते. तर हे तुम्हाला नको आहे असं भरपूर लोकांचं असतं किंवा बहुतेक लोकांचं असं असतं पहा की लाईफ खूप सारी जगलो, खूप सर्व काही झालं, पण गाडी घ्यायची आहे, घर घ्यायचं आहे, खूप दागिने करायचे आहेत, नवीन नवीन गोष्टी करायच्या आहेत, पण ह्या इच्छा ज्या आहेत त्या इच्छा अपूर्णच आहे. मुलांचं शिक्षण पूर्ण करायचं आहे पण मुलंच ऐकत नाहीत, मुलांचं लग्न करायचं आहे पण मुलं किंवा मुल मुलगा किंवा मुलगी लग्नासाठी नकार देत आहेत, खूप सारं घरामध्ये काही काही करायचं आहे पण मिस्टरांचा नकार येत आहे, मुलं कंटिन्यू अभ्यास करावा असं मला वाटतं पण मुलं ऐकत नाहीत, मुलांची मुलांना संतती प्राप्ती व्हावी असंही बहुतेक आईला त्यांना वाटतं पण मुलांची अनुमती नसते. तर ह्या सर्व गोष्टी जर तुम्हाला तुमच्या पूर्ण करण्या करायच्या असतील तर लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक छान असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय जर केला तर निश्चित तुम्हाला ज्या नको आहेत त्या गोष्टी तुमच्यापासून दूर राहतील आणि ज्या हव्या आहेत त्या गोष्टीही पूर्ण होण्यास मदत होईल. फक्त हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला त्रेचाळीस दिवस कंटिन्यू करायचा आहे. जरी तुमची इच्छा अकरा दिवसात पूर्ण झाली, आठ दिवसात पूर्ण झाली तरीही त्रेचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही.
सर्वात प्रथम सांगते साहित्य काय लागणार आहे. साहित्य आपल्याला लागणार आहे तमालपत्र. तमालपत्र म्हणजेच काही ठिकाणी तेजपत्ता असंही म्हटलं जातं. ज्यावेळेस आपण बिर्याणी, मसाले भात किंवा पुलाव वगैरे करतो त्यामध्ये आपण तो तेजपत्ता टाकतो. काही ठिकाणी तेजपत्ता म्हणतात, काही ठिकाणी तमालपत्र म्हणतात. तर आपल्याला दोन तमालपत्र लागणार आहेत. ही तमालपत्र तुटलेले फुटलेले नसावेत किंवा किडीने खाल्लेले नसावेत. ही तमालपत्र व्यवस्थित अशी असावीत, दांड्यासहित असावीत किंवा कुठेतरी फाटलेले तुटलेले घेऊ नका, कारण उपाय करायचा आहे, इच्छापूर्तीसाठी आहे, निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी आहे. म्हणून सांगते की तमालपत्र घेताना व्यवस्थित घ्या. तुम्हाला एक लागणार आहे पहा, जे आपण एक मोठी पंती याची लोखंड लोखंडी घ्या की लोखंडी जे तुमचं पहा धूप जाळण्याचं जे भांडं आहे ते घेतलं तरी चालेल, किंवा एखादी मातीची पंती घ्या, मातीचा मोठा दिवा घ्या, किंवा लोखंडी भांडं ज्याच्यामध्ये तुम्ही धूर वगैरे करता ते भांडं घेतलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर ते एक भांडं लागणार आहे. आणि तुम्हाला लागणार आहे कापूर, थोडासा कापूर लागणार आहे. भीमसेन कापूर घेतला तर अतिशय उत्तम, नाहीच भीमसेन कापूर भेटला तर दुसरा घेतला तरीही चालेल, काही हरकत नाही. भीमसेन कापूर यासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की भीमसेन कापरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्याची क्षमता खूप मोठ्या प्रमाणात असते आणि पॉझिटिव्हिटी खेचण्याची शक्तीही खूप मोठ्या प्रमाणात असते. त्याचप्रमाणे तेजपत्ता आपल्या सर्वांना माहिती आहे, लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे, म्हणून तेजपत्ताही आपल्याला घ्यायचा आहे. तर काय करायचं आहे, हा उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला शनिवारीच करायचा आहे. इतर दिवशी दिवशी तुम्हाला हा उपाय ज्या म्हणजे सेवेला सुरुवात कधी करायची, तर ह्या उपायाच्या सेवेला सुरुवात ही तुम्हाला शनिवारपासूनच करायची आहे. ज्या महिला भगिनींना पिरियड असेल किंवा सुतक असेल, विटाळ असेल, तर त्यांनी हा शनिवार स्किप करा आणि पुढच्या शनिवारपासून जरी करायला सुरुवात केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. त्रेचाळीस दिवसाची सेवा आहे, पुन्हा सांगते, फक्त ज्यावेळेस तुम्हाला विटाळ किंवा मासिक धर्म असेल तर त्यावेळेस तुम्ही न करता तुमच्या घरातील जे मोठे असतील, तुमचे मिस्टर असतील किंवा सासू सासरे असतील किंवा मुलं मोठाली असतील तर त्यांच्याकडनं जरी तुम्ही हा उपाय करून घेतला तरीही चालेल. फक्त सेवा स्किप नका करू. समजा जर पर्यायच नाही, घरात कोणी करणारच नाही, तर तेवढे दिवस सोडा, तेवढे दिवस पुढे ॲड करा तरीही चालतं, काही हरकत नाही. शनिवारी प्रदोष समयामध्ये म्हणजे सायंकाळी सहाच्या नंतर तुम्हाला रात्री दहाच्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. स्वच्छ हातपाय धुवून देवघराच्या समोर बसा. तो तेजपत्ता घेतलेला आहे तो तेजपत्ता व्यवस्थित पुसून घ्या, आधी शुचिर्भूत करून घ्या, त्यावरती गोमूत्र वगैरे शिंपडून घ्या, पाणी वगैरे व्यवस्थित पुसून तुम्हाला जी पंती किंवा जो मातीचं भांडं वगैरे तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती ठेवा. तर नाही काय करायचं आहे, ते पंती वगैरे घ्यायची आहे. घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा एक तेजपत्ता घ्यायचा. त्या तेजपत्त्यावरती तुम्हाला जी गोष्ट नको आहे, आता समजा तुमचे नऊ तुमचे मिस्टर सॉरी तुमचे मिस्टर आहेत ते व्यसनी आहेत, तुम्हाला त्यांचं व्यसन नको आहे तर तुम्ही त्या तेजपत्त्यावरती लिहायचं की माझ्या मिस्टरांना हे हे व्यसन आहे, मला हे व्यसन नको आहे. किंवा तुमचा मुलगा तुमचं ऐकत नाही नाही तर तुमच्या मुलाने समजा सॉरी तुमचा मुलगा तर एखाद्या वाईट गोष्टीच्या नादी लागलेला आहे तर मला माझ्या मुलाचं मुलाचं नाव लिहा, मला माझा मुलगा ह्या दिशेला गेलेला नको आहे हे लिहा. किंवा तुम्हाला एखादा व्यक्ती त्रास देतोय तर मला ह्या व्यक्तीचा त्रास नको आहे हे लिहा. हे लिहून झाल्याच्या नंतर हे लिहिताना तुम्हाला ब्लू पेनचाच वापर करायचा आहे, निळ्या पेननेच तुम्हाला हे लिहायचं आहे. हे लिहून झाल्याच्या नंतर तो जो पत्ता आहे तेजपत्ता किंवा तमालपत्र ते तुम्हाला उजव्या हातावरती घ्यायचा आहे. उजव्या हातावरती घेऊन हात असा फोल्ड करायचा आहे. हात फोल्ड करून एक मंत्र सांगते, हा मंत्र एकवीस वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. असा मूठ धरायची आणि मूठ धरूनच मंत्र म्हणायचा आहे. मंत्र काय आहे व्यवस्थित ऐका. ओम अस्ताना ते तेजसाय नमः, ओम अस्ताना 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 तेजसाय नमः. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र स्क्री स्क्रीनवरती देणार नाही का आणि मंत्र ज्यांना म्हणजे व्यवस्थित वाटत नाही त्यांनी पुन्हा स्किप करून व्हिडिओ पुन्हा ऐकला तरीही चालेल, काही हरकत नाही. हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला ते तो जो तेजपत्ता आहे तो तुम्हाला जे तुम्ही बाऊल किंवा सॉरी जे तुम्ही हे घेतलेलं आहे धूपदाणी वगैरे घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवायचं आहे. त्यावरती दोन तीन कापडाच्या वड्या ठेवायच्या आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्याच्या नंतर हे पूर्ण जळेपर्यंत ते पूर्ण जळून द्यायचं. जळाल्याच्या नंतर ना ती जी राख आहे ही राख तुम्हाला एखाद्या कुंडीमध्ये किंवा एखाद्या झाडाच्या खाली एखादा खड्डा करून तुम्हाला ती राख तिथे गाडून टाकायची आहे. रोज त्रेचाळीस दिवस कंटिन्यू तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा मंत्र रोज एकवीस वेळा तुम्हाला बोलायचा आहे. हे झालं जी गोष्ट नको आहे त्याच्यासाठी. तर आता एखादी गोष्ट हवी आहे किंवा एखादी इच्छा तुम्हाला तुमची पूर्ण करायची आहे तर त्यासाठी काय करायचं आहे, दुसरा जो तेजपत्ता सांगितला तो तेजपत्ता घ्यायचा. त्या तेजपत्त्यावरती लाल कलरच्या पेनने किंवा हिरव्या रंगाच्या पेनने तुम्हाला तुमची ती इच्छा लिहायची आहे. आता समजा मला नोकरीची इच्छा आहे तर मी काय लिहिणार की मला छान नोकरी लागावी अशी माझी इच्छा आहे, किंवा मला प्रमोशनची इच्छा आहे तर माझे प्रमोशन व्हावी ही माझी इच्छा आहे, एवढंच लिहायचं आहे. किंवा तुम्हाला संतती प्राप्तीसाठी हवं असेल तर मला छान असं गोंडस बाळ व्हावं या ही माझी इच्छा आहे. किंवा तुमचं लग्न जमण्याची इच्छा असेल तर माझं छान व्यक्तीबरोबर किंवा छान वधू मला मिळावी अशी माझी इच्छा आहे, छान वर मला मिळावा अशी इच्छा आहे, असं तुम्ही लिहू शकता. हे लिहिल्याच्या नंतर ना पुन्हा ते जे तो जो तेजपत्ता आहे तमालपत्र आहे पाहायला मुंगी आल्या, ते काय करायचं आहे, तेजपत्ता तमालपत्र तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायचं, मूठ बांधायची आणि मूठ बांधून तुम्हाला काय करायचं आहे, जो मंत्र सांगते मगाचाच जो मंत्र सांगितला, ओम अस्ताना तेजसाय नमः, ओम अस्ताना तेजसाय नमः, ओम अस्ताना तेजसाय नमः, ओम अस्ताना तेजसाय नमः.
ओम अस्ताना तेजसाय नमः, ओम अस्ताना तेजसाय नमः, ओम अस्ताना तेजसाय नमः या मंत्राचं तुम्हाला एकवीस वेळा पठण करायचं आहे. एकवीस वेळा या मंत्राचं पठण करायचं. पठण केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला त्या फुल जी पहिली धूपदाणी होती त्या धूपदाणीत किंवा दुसऱ्या जरी शक्य असेल तर दुसरी एखादी पंती घ्या, तर पंतीमध्ये तुम्हाला ही इच्छा आहे, जी इच्छा लिहिलेली आहे ते तमालपत्र ठेवायचं, त्यावरती दोन कापराच्या उड्या ठेवायच्या, वड्या ठेवायच्या दोन किंवा तीन, आणि ते तमालपत्रही तुम्हाला जाळून टाकायचं आहे. त्याचीही राख तुम्हाला एखाद्या झाडाच्या खाली किंवा कुंडीमध्ये माती थोडी बाजूला सारून ही राख तिथे काढून टाकायची आहे. पहा, हाही म्हणजे ही ही झाली सेवा. ही सेवा तुम्ही रोज रोज करायची आहे, कंटिन्यू त्रेचाळीस दिवस करायची आहे. जरी इच्छापूर्ती तुमची आठ दिवसात दोन दिवसात जरी झाली तरी त्रेचाळीस दिवसाची सेवा आहे. त्रेचाळीस दिवस तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. आणि ह्या त्रेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला जी इच्छा पहिल्या दिवशी बोललेले आहे तीच इच्छा त्रेचाळीस दिवस बोलायची आहे. म्हणजे जी गोष्ट तुम्हाला नको आहे ती त्रेचाळीस दिवस निगेटिव्हिटीचे तेजपत्ता लिहायचा आहे आणि त्रेचाळीस दिवस जी गोष्ट हवी आहे त्या पॉझिटिव्हिटीचा पत्ता त्रेचाळीस दिवस तुम्हाला लिहून जाळायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही जर केलं तर पहा, जी गोष्ट तुम्हाला नको आहे ती गोष्ट तुमच्यापासून खूप खूप दूर जाईल आणि जी गोष्ट हवी आहे ती खूप लवकर तुमच्या जवळ येण्यास मदत होईल. पहा, अतिशय छान असा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा हा उपाय खूप प्रभावी आहे. निश्चित करून पहा, काय बदल जाणवतात हेही निश्चित सांगा. प्रत्येकाचे कर्म वेगळे असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाचे प्रारब्ध वेगळे असतात, म्हणून काहींना उपायांचे जे काही फळ आहे ते निश्चित लवकर जाणवतं, काहींना वेळ लागतो. पण उपाय करताना आपले जे कर्म आहे, जे कार्य आहे हेही करत राहायचे आहे. फक्त उपाय करून काहीही होत नाही. स्वामीही म्हणतात, पुराणातही लिहिलेलं आहे, शास्त्रातही लिहिलेलं आहे, उपाय तोडगे हे करायचे असतात, पण त्याबरोबरच आपल्याला आपले कर्म कार्य करायचे असतात. आणि हे उपाय करताना निश्चित मनामध्ये जर पॉझिटिव्हिटी जर असेल, तुमचं मन निशंक जर असेल तरच तुम्हाला याची प्रचिती येणार आहे. नाहीतर तुम्ही कितीही उपाय केले, कितीही सेवा केले तरीही त्याचं फळ तुम्हाला मिळणार नाही. मग परत तुम्ही म्हणाल की ताई खरंच असे उपाय केल्याने खरंच असं होतं का? हो, असं होतं. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा आणि निश्चित मनोभावे तुम्ही ही सेवा करा, निश्चित त्याचं फळ तुम्हाला मिळणार आहे. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला. तुम्ही कमेंट्स केला की खरंच खूप छान वाटतं आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन यायलाही खरंच खूप छान वाटतं. तर झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री Swami समर्थ. जय जय Swami समर्थ. श्री Swami समर्थ महाराज की जय.